विठ्ठला विठ्ठला पायरीखालचा चोखोबा आता वर यायला हवा. विठ्ठला पायरीखालचा चोखोबा आता वर यायला हवा आणि नामदेवाला पुन्हा एकदा मंदिरात घ्यायला हवा. विठ्ठला पायरीखालचा चोखोबा आता वर यायला हवा आणि नामदेवाला पुन्हा एकदा मंदिरात घ्यायला हवा. अरे तुकोबाचं विमान इथल्या मंत्र्यांसाठी पाठव. अरे तुकोबाचं विमान इथल्या मंत्र्यांसाठी पाठव आणि जनाईच्या गोवऱ्यांनी बंगले त्यांचे पेटव. अरे तुकोबाचं विमान इथल्या मंत्र्यांसाठी पाठव आणि जनाईच्या गोवऱ्यांनी बंगले त्यांचे पेटव. अरे उरतील काही यातून त्यांना समाधीत गाड. अरे उरतील काही यातून त्यांना समाधीत गाड आणि ज्ञानोबाच्या भावंडांना वर तेवढं काढ. ज्ञानोबाच्या भावंडांना वर तेवढं काढ. अरे गल्लो गल्लीत चांगदेव इथं डरकाळ्या फोडतोय. अरे गल्लो गल्लीत चांगदेव इथं डरकाळ्या फोडतोय आणि संसदेतला मंबाजी हात त्याला जोडतोय. अरे रखुमाई रडते इथं वळून जरा बघ. अरे लोकशाही रडते इथं वळून जरा बघ आणि मृत्यू घेऊन तळ हातावर आमच्यासारखं जग. मगच कळेल तुला विठ्ठला इथं काय चाललंय जगात. मगच कळेल तुला विठ्ठला इथं काय चाललंय जगात. अरे फास घ्यायला कासरा सुद्धा का घ्यावा लागतो दोघात. फास घ्यायला कासरा सुद्धा का घ्यावा लागतो दोघात.